नमस्कार. रोज उठून भाजीला काय बनवायचं हे प्रश्न पडला असेल तर असं आपण dhaba style dum aloo बनवूया. खूपच छान आणि सोप्या आणि सरळ पद्धतीने आपण हे भाजी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेले आहे आणि खडे मसाले इथे टाकत आहे. 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 वेलची, 5-6 काळे मिरी, 5-6 लवंगा आणि 2 मोठे वेलची. अशा प्रकारे आपण हे सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच प्रतिसाद देत राहा. म्हणजे मलाही असे छान छान व्हिडिओ बनवायला आवडेल आणि छान रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करेन. इथे मी 4 सुखे असे लाल मिरच्या टाकलेले आहेत. ह्याच्याने आपला भाजीचा कलर खूपच छान येतो. आणि इथे 7-8 आपण लसणाच्या पाकळ्या टाकलेले आहेत. आणि इथे मी आता मोठे असे 3 कांदे मी जाडसर असे कापून घेतलेले आहेत, रफली चॉप केलेले, ते आपण इथे टाकणार आहोत. आणि हे छान असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मॉम्स किचनमध्ये तुमचं मनापासनं खूप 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 स्वागत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे असं लालसर होईपर्यंत हे भाजून घेणार आहे. आता इथे आपण टाकणार आहोत मोठे टोमॅटो 2 इथे मी वापरले आहेत. ग्रेव्ही कमी जास्त कुठल्या प्रमाणात तुम्हाला पाहिजे, कमी जास्त असं बघून तुम्ही अंदाजने 2 किंवा 3 टोमॅटो इथे टाकू शकता. छान हे टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. इथे मी 2 मोठे चमचा असे टरबूजचे बिया टाकलेले आहेत आणि हे कोथिंबीरचे असे देठं मी इथे टाकलेली आहेत. हे सर्व आपण छान असे परतून घ्यायचं आहे.
सोनेरी रंग येतो कांद्यांना आणि टोमॅटो नरम होतो. अशा प्रकारे आपण इथे ग्रेव्हीसाठी मसाला भाजून घेतलेला आहे. आणि हे छोटे छोटे असे बटाटे आहेत, हेच बटाट्याने आपण dum aloo बनवतो असं काही नाही. मोठे बटाटेही तुम्ही त्याचे असे काप करून जाडसर तुकडे करूनही तुम्ही हे dum aloo बनवू शकता. मी इथे एक शिट्टी काढून घेतलेला आहे. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे बटाटे, फक्त एका शिट्टीमध्ये आपण इथे कुकर उघडून थंड झाल्यावर आपण त्याची साल काढून घेतोय. हे इथे आपला जो भाजलेला मसाला आहे तो पण आपलं असं छान परतून झालेला आहे. आणि आता आपण इथे हे बटाटे जे सोलून घेतलेले आहेत त्याला आपण असं फोकनी काट्याच्या चमचेने आपण त्याला असे होल पाडायचे आहेत. म्हणजे आपला जो ग्रेव्ही आहे तो सर्व आपलं ह्या बटाट्यांमध्ये जातो आणि बटाटेही असे टेस्टी लागतात. म्हणून आपल्याला इथे असे फोकनी हे छिद्र होल पाडून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे जो मसाला भाजून ठेवलेला आहे तो आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. खूपच सोपी अशी पद्धत आहे आणि खायलाही खूप छान टेस्टी लागतं. एक जिथे तुम्ही पोळी खाता ह्या भाजीमुळे तुम्ही 2 पोळ्या खाऊ शकाल, अशी खूपच टेस्टी आणि खूपच छान ही भाजी लागते. आणि आपण इथे एक मोठा चमचा तेलात हे सर्व बटाटे असे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. जास्त तेल न टाकता आपण थोड्याच तेलामध्ये हे छान असे फ्राय करून घेत आहोत. हेच उरलेलं तेल आपण फोडणीसाठीही वापरणार आहोत. आणि हे बटाटे आपण आता काढून बाजूला ठेवूया. खूपच हे छोटे बटाट्यांची टेस्ट खूप वेगळी असते, खूपच छान हे बटाटे लागतात. आणि इथे आता आपण एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकूया आणि त्यात आपण बारीक चिरलेला कांदा, आणि कांदा आपल्याला असं लालसर परतून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपण आता इथे टाकणार आहोत सगळे मसाले सुके. हळद टाकली आहे आपण इथे 2 मोठे चमचे तिखट टाकलेलं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. गरम मसाला टाकलेला आहे. आणि आता मेन इन्ग्रेडियंट म्हणजे आपण इथे किचन किंग मसाला 1 चमचा टाकलेला आहे. ह्याने कुठलीही भाजी आपली खूपच टेस्टी होते, खूपच छान असं चविष्ट अशी होते. हे बघा, तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मस्त हा परतलेला आहे. इथे आपण टाकणार आहोत वाटलेला आपला जो मसाला आहे कांदा टोमॅटोचा, तो मसाला आपण इथे टाकणार आहोत. छान असं हे मिक्स करून घेऊया. खूपच छान असं हे dhaba style dum aloo बनवून तयार होतं. आणि इथे थोडीशी आपण इथे टाकणार आहोत कसुरी मेथी. बघा, छान असं आपण इथे ही मसाला परतून घेतलेला आहे. आणि इथे आपण थोडंसं पाणी टाकूया. जे मिक्सरमधून वाटून घेतलेलं होतं त्याच मिक्सरच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन इथे टाकलेलं आहे. जर जास्त आपल्याला पाणी लागणार असेल तर मसाल्याच्या भाजीमध्ये कधीही आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे. हे बघा, खूपच छान असं हे मसाला रेडी आहे. इथे आपण 1-2 मिनटं झाकण लावून वाफ काढून घेऊया. मसाला मस्त असं शिजून घेऊया. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आणि इथे आपण टाकणार आहोत 2 मोठे चमचे दही. दह्याच्या ऐवजी तुम्ही इथे फ्रेश क्रीम पण वापरू शकता. हे बघा, जेव्हा आपण दही किंवा क्रीम टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला अगदी स्लो ठेवायची आहे आणि छान असं चमचा चालवत राहायचा आहे. छान असं मिक्स करायचं आहे. आणि जे आपण तळून ठेवलेले बटाटे आहेत ते आपण इथे ॲड करणार आहोत. मस्त असं हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे आपण आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
बघा मंडळी, खूपच छान असे अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीने dhaba style आपलं हे dum aloo तयार होतं. हे बघा, इथे आपण आता थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. ग्रेव्ही आपली थोडी पातळ बनवायची आहे म्हणून आपण इथे थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे. हे बघा, छान आता आपण ह्याला एक उकळी येईपर्यंत मीडियम गॅसवरती ठेवून देऊया. हे बघा, छान अशी वर तेलाची अशी तरी आलेली आहे. खूपच छान असं दिसत आहे. खायलाही तेवढंच चविष्ट, स्वादिष्ट आणि एकदमच मस्त असं हे dum aloo लागतं खायला. असे प्रकारे तुम्ही हे घरीच बनवून सगळे एन्जॉय करू शकता. नेहमी असे छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करा. असे छान छान खात राहा, नेहमी आनंदी राहा. धन्यवाद.